लीक होता नये प्रॉपर पद्धतीने त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे रोज काहीतरी नवीन चॅनल वर दिसतय सरकारसाठी फार काही चांगलं नाही असं माझं वेळ अशा काही गोष्टी खूप सेन्सिटिव्ह असतात त्याची अतिशय म्हणजे सरकारने त्याची शांततेने डीप जाऊन माहिती काढली पाहिजे पण रोज ब्रेकिंग न्यूज कशी होते एवढ्या बातम्या लीक कशा होतात सरकार काय करते काल मोदी बागेत घेऊन गेले असते मलाही तुमच्या चॅनल न कळलं मी तर काल सुप्रीम कोर्टात होते पक्ष चिन्ह आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींवर झालेला अन्याय आणि आम्ही अनेक वेळा त्याचा पाठपुरावा करतोय मी माननीय सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की त्यांचं आमचं सगळं युक्तिवाद काल ऐकूनही घेतला आणि आम्हाला ऑगस्ट मध्ये तारीख ही दिलेली आहे नागालँड आमदारांचं डिस्क्वालिफिकेशन महाराष्ट्रातल्या आमदारांचं डिस्क्वालिफिकेशन आणि चिन्ह आणि पक्षाच्या चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवार साहेब आणि माननीय उद्धवजींकडून काढून आला त्याच्याबद्दलची ही केस आहे आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टात मी अनेक वेळा मी एकही असं झालेलं नाही दिवस तिथे सुप्रीम कोर्टात आमची केस आहे आणि आम्ही गेलेलो नाही ज्यांना अवय त्यांच्या मागे कदाचित अदृश्य शक्ती आहे त्याच्यामुळे त्यांच्यापैकी कोणी तिथे भेट भेटत नाही आम्हाला त्यांचे वकील जरूर भेटतात प्रेमाने आमच्याशी बोलतात कारण ते अर्धे वकील जे त्यांचे आहेत त्यांचे आणि माझे कौटुंबिक संबंध हे तीस चाळीस वर्षाचे आहेत त्याच्यामुळे दोन्ही बाजूचे वकील हे आमचेच आहेत फक्त त्यांची फी दुसरे कोणीतरी भरतात नक्की कोण भरते हे कळत नाही पण अदृश्य शक्ती त्यांची सगळी यंत्रणा चालवते कारण का क्लायंट कधीच दिसत नाही भेटायला काय कळत नाही बाबा मलाही कळत तो तो या प्रश्नाचं उत्तर त्याला विचारलं त्याला मी कसं सांगणार अशा माझ्या काकी आहे आणि मला कौटुंबिक नाती ही खूप महत्वाची आयुष्यात वाटतात आणि शेवटी आयुष्यात नातीच महत्वाची असतात बाकी काय यश अपयश सत्ता पैसा येते आणि जाते शेवटी नातीच राहतात संवाद यात्रा सुरू होणार आहे भाजप दोनशे सांगितलं विधानसभा लोकसभेत महाविकास आघाडी लोकांना खोटे नेटिव्ह ते शेतकरी एकतीस जागा जिंकून आल्या ते आणि महाविकास आघाडीचा खरंच शहर लोकांसमोर आणण्यासाठी संवाद यात्रा असणार चांगली गोष्ट आहे कधीतरी भारतीय जनता पक्ष जर खरं बोलणार असेल तर मी त्याचं मनापासून स्वागत करते माझे तीन चारच प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं की भारतीय जनता पक्षाने भ्रष्टाचारावर त्यांचं काय लाईन आहे याच्याबद्दल पारदर्शकपणे खरं सांगावं त्यांच्यावर त्यांनी आरोप केले प्रत्यारोप केले त्याचं नक्की काय झालं म्हणजे ते भ्रष्टाचारी होते का नाही भ्रष्टाचारावर पारदर्शकपणे भारतीय जनता पक्षाने त्यांची लाईन घ्यावी त्यानंतर शेतकऱ्यांबद्दल दूध कांदा आणि हमी भावावर त्यांची लाईन काय याच्याबद्दल त्यांनी पारदर्शकपणे त्यांची लाईन घ्यावी महागाई बद्दल त्यांचं काय मत आहे वर्ल्ड इकॉनॉमी राज्याची इकॉनॉमी महाराष्ट्राने घेतलेलं लोन याच्याबद्दल महाराष्ट्राची फायनान्शियल पोझिशन आणि ते जे सगळे स्कीम्स अनाउन्स करत त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारकडे पैसे आहेत का काय जुमलेबाजी आहेत याच्याबद्दल पारदर्शकपणे त्यांनी उत्तर या संवाद या दिल्यावर आणि बेरोजगारी बेरोजगारीवर ज्या महाराष्ट्रात सातत्याने देतो येतोय महाराष्ट्राच्या इन्व्हेस्टमेंट दुसऱ्या राज्यात जात आहेत त्याच्यावर भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष किंवा हे फक्त प्रश्न भारतीय जनता पक्षाला विचारून चालणार नाही ते करावं लागेल आणि नक्की या सरकारमध्ये काय चाललंय आजच्या म्हणजे आर एस एसनी एक आरोप केला होता आर एस एसनी दोन आरोप या सरकारवर केलेले त्याच्यावरही त्यांनी उत्तर द्यावं एक असा आर एस एसनी आरोप केलेला आहे की एकशे ऐंशी कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा शेती मंत्रालयामध्ये झालेला आहे आणि तो आरोप मी करत नाहीये तो आर एस एस करतोय तुमच्या चॅनलवर तो कव्हर झालेला आहे तर एकशे ऐंशी कोटी रुपयाचा जो कृषी मंत्रालयाचा भ्रष्टाचार तो देवेंद्रजी पर्यंत पोहोचवला तो आर एस एसनी पोहोचवला मी आर एस एस चे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एवढी नैतिकता दाखवलेली आहे की ते अशा बाबतीत नो कॉम्प्रोमाइज करतायत तर आर एस एसनी जी प्रस्ताव जो प्रश्न देवेंद्रजींकडे मांडला भ्रष्टाचाराचा एकशे ऐंशी कोटी रुपयाचा त्याचा पुढे काय झालं याचं उत्तर ह्याच आम्हाला यात्रेत यावं आणि आजच्याच एका मोठ्या आणि महत्वाच्या वर्तमानपत्रात काय त्याचं नाव एक आर एस एस एक मॅगझिन आहे विवेक नावाचं ऑर्गनायझर आहे विवेक ऑर्गनायझर मध्ये येत विवेक नावाचं त्यांचं एक मॅगझिन आहे का ही काही लेखांचे आले त्या सगळ्याची उत्तरं की भारतीय जनता पक्ष नक्कीच पारदर्शकपणे या यात्रेत महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार याच्यावर पारदर्शकपणे या महाराष्ट्राला सांगेल एवढीच माझी हा पिक्षा योजना काढलेली आहे त्या योजनेमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना बेरोजगार आहेत त्याच्यावर उपाययोजना म्हणून योजना काढली तर त्यांचं चांगलं आहे स्वागत आहे त्याचं स्वागत आहे पण त्याचबरोबर स्टायफन जी देणार तो वकिलांची पण मागणी आहे तर वकिलांना पण तो स्टायपंड सुरू करा ही माझी मागणी वकिलांची स्टायपंडची मागणी आहे तुम्ही म्हणताय की स्टायपंड देताय त्याचा मला आनंद आहे मी त्याचं स्वागत करते पण स्टायपंड बरोबर महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट राहून यांना परमनंट नोकऱ्या कशा मिळतील याच्यातही थोडस लक्ष घातलं तर त्या मुलांना जास्त निधी स्टायपंड किती दोन तीन पाच दहा हजार पंधरा वीस हजार पंचवीस हजार रुपये देतील ही मुलं इतकी शिकलेली आहेत की त्यांना लाखात नोकऱ्या मिळतील टायपंट जरूर द्यावा दहा वीस पंचवीस हजार जो काही सरकारच्या मनात असेल तो जरूर मी त्याचं स्वागत करते सरकारचे जाहीर आभार मानते पण त्याच्याबरोबर त्यांच्या मेरिट वरची लाखो रुपयाची नोकरी त्यांना मिळावी एवढी विनम्र विनंती सरकार मी हर्षवर्धन रावचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही त्याचं मी काल सुप्रीम कोर्टात व्यस्त होते त्याच्यामुळे मला माहिती काढून तुम्हाला विशालगरा समाजाला टार्गेट करून दंगली घडवल्या गेल्या घडून असं दंगली वाढतात रायगड महाराष्ट्रातील जो गाव आहे त्या विशालगडाच्या तिथे सुद्धा घर पेटवण्यात आणि दंगलखोर जे सगळे आहेत ते विदय समर्थक आहेत असं पोलिसांच्याच अहवालमध्ये डेटा स्पीक्स फॉर मी जेव्हा बोलत होते हे सगळ्यांना वाटायचं मी गृह मंत्रालयाच्या विरोधात आहे त्यांनी कोणाच्याच विरोधात नाही हो माझी लढाई नैतिकतेची आहे आणि मी आरोप जेव्हा करते किंवा मी प्रश्न विचारते ते डेटा बेस्ड एव्हिडन्स असतात एकीकडे तुम्हीच म्हणताय की सरकार सांगते की काही एका समाजातल्या घटकांनी जे महिलांचा द्वेष करतात अशा घटकांनीच हे केलेलं आहे असं तुम्हीच मला प्रश्नात विचारताय आणि दुसरीकडून माननीय गृहमंत्र्यांकडून एवढीच अपेक्षा होती आमची की शांतता सगळ्यांनी घ्यावी आम्ही इन्क्वायरी करू त्याच्यात राजकीय किंवा रंग आणण्याचा काय संबंध म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये तणाव वाढवण्यासाठी त्याला खत गाणी पाणी कालायचं काम हे गृहमंत्री करतायत असं तुमच्या एकूण तुमच्या प्रश्नांमधून दिसतय असं साधारण समाजात चर्चा आहे गृहमंत्र्याचं काम आहे पॉलिटिकल स्टेटमेंट करून या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही गृहमंत्र्यांना आणि सरकारला विचारली पाहिजे मी सरकारकडे एवढीच मागणी तरी आज जोड की महाराष्ट्रात क्राईम आणि द्वेष कमी करा हे सरकार आल्यापासून क्राईमही वाढलेला आहे आणि द्वेषही वाढले समाजामध्ये ते वाढवण्याचं पाप या सरकारनी केलेलं आहे आणि क्राईम आपण ज्या पुण्यात आता आहोत त्या पुण्यामधला क्राईम डेटा स्पिक इट सेल आपल्याला बोलायची काही गरजच नाही वर्ष गाडीचा इन्सिडेंट त्याच्यानंतर झालेला भ्रष्टाचार रोज हितेनच्या केस त्यानंतर गाड्या फोडण्याचे केसेस आणि भ्रष्टाचार रस्ते तुम्ही तर बघताच आहे तुमच्याच चॅनलवरनं रोज येतोय सीएजीचा रिपोर्ट तुम्ही वाचलाच असेल महाराष्ट्राच्या फायनान्स बाबतीत सीएजी चा रिपोर्ट आहे तो धक्कादायक आहे त्याच्यात प्रचंड भ्रष्टाचार झालाय असं मी म्हणत नाही आहे चा रिपोर्ट आणि आर एस एस म्हणते नाही नवाब मलिकांच्या बाबतीत प्रश्न भाजपने कुठे तरी यादी उद्या केल्यावर तुम्ही पाहिलं होतं नवाब मलिक आता अपक्ष लढतील विधानसभेत असं बोललं जाते अजित पवारांची खेळी म्हणावी लागेल किंवा नवाब मलिकांना डावललं जाते असं म्हणावं लागेल ही कसली खेळी जो माणूस आपल्या बरोबर आपल्या सुखदुःखात उभा राहिला त्याला जर तुम्ही तुमच्या आघाडीत तिकीटच देऊ शकत नसताल ते किती वेदना देणारी गोष्ट ही हो। कसली खेळली आणि भारतीय जनता पक्षांनी जो अपमान नवाबबाईंचा केला किती वाईट आहे या राज्यामध्ये ड्रग्ज च्या बद्दल हा किती विषय गंभीर आहे हा नवाबबाईंनीच बाहेर काढला त्याच्यामुळे ज्या माणसांनी ड्रग्जच्या विरोधात एवढं मोठं रान पेटवलं त्याच्या विरोधात देवेंद्रजी सारखे बोलतात आणि कोणी त्यांना डिफेंडच करत नाही मी करते मी ओपनली डिफेंड करलेलं आहे नवाबबाईला आणि माझ्या त्याच्यात ते कुठल्या पक्षात आहेत कुठल्या विचारात आज काम करतायत याचा माझा काही संबंध नाही ज्या माणसांनी ड्रग्जच्या विरोधात महाराष्ट्रात रान पेटवलं त्या माणसाबद्दल माझ्या मनात आदर सन्मानच असेल कारण का नवाबबाईनी त्या काळामध्ये ज्या पद्धतीने ते लढले ते खरंच कौतुकास्पद आहे आणि हे दुर्दैव आहे की ज्यांच्यावर जे विश्वास ठेवला आज ते त्यांचा विश्वासघात करतायत हे दुर्दैव आहे त्याच्यामुळे आईस इन्कम टॅक्स सीबीआय ईडीचा वापर करून पक्ष फोडा घर फोडा हीच तर आमची लढाई चालली आहे दर महिन्यातून दोन वेळा तरी मी स्वतः म्हणजे असं सगळे म्हणतात मराठी संस्कृतीत की शाळांनी कोर्टाची पायरी चढून आहे पण या लोकांनी निर्णयच असे केले की आम्हाला कोर्ट सगळी मतदारसंघातली कामं सोडून आम्हाला जावं लागतं सुप्रीम कोर्टात पण और लढेंगे और जितेंगे शरद पवारांवरती मराठा समाजाला सर्वाधिक पसवणारा नेतात हा शरद पवार नाुग हेडलाईन झाली ना की नाही शरद पवारांचं नाव घेत हेडलाईन होते मी नवा काही नाही जो माणूस जेलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून गेलाय किंवा केस केली आहे तो जेलमध्ये असला तरी सुप्रिया सुळे ताकदी मी त्याच्या बाजूने उभी राहिले त्याच्यात मला कुठलाही कमीपणा वाटत नाही भुजबळ साहेब पण जेव्हा जेलमध्ये होते मी गेलेले जेलमध्ये आणि याच्यात मला कुठलाही कमीपणा वाटत नाही जो माणूस आपल्या सुख दुःखात आपल्या बरोबर उभा राहिलाय त्याच्यावर कितीही कष्ट असले अडचण आली तर त्याच्या बरोबर उतरलंच पाहिजे त्याच्या अडचणीच्या काळात हे माझ्या आईने केलेले माझ्यावरचे संस्कार आहेत कर्नाटक कॅबिनेटने उद्योगांमध्ये पन्नास टक्के अनेकांना पाहिजे आपल्याकडे या गोष्टीची एक सरकारनी निर्णय घेतला पाहिजे ना स्थानिकांना नोकऱ्यांसाठीच तर इन्व्हेस्टमेंट एम आय टी सीत येतात तर स्थानिकांना कामावर घेतलंच पाहिजे चांगली गोष्ट आहे याच्यासाठी प्रस्ताव आणावा सरकारने इंडस्ट्रीशी बोलावं फुटबॉल भेटले होते साहेबांना तर दोन गोष्टी समोर आल्या एक मराठा मुलीचा जो वाद आहे त्याच्यात साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि एक सांगितलं जात आहे की तिसऱ्या आघाडीसाठी कारण भाजप आता टाळतोय असं एक चर्चा आहे म्हणून तिसऱ्या आघाडीसाठी एक वेगळा पर्याय समोर येतोय मला काय माहिती नाही तर मी सुप्रीम कोर्टात दिल्लीला होते जेव्हा भुजबळ साहेब आले होते नाही होते मी इथेच होते कात्रजला आपण भेटलो होतो आपण सगळेच कात्रजच्या त्या चौकात होतो डेव्हलपमेंट कामं बघण्यासाठी भुजबळ साहेबांमध्ये आणि जे काय बोलणं झालं ते मला वाटतं भुजबळ साहेबांनी अतिशय पारदर्शकपणे तुम्हाला सांगितलेलं आहे त्याच्यामुळे फार काय त्याच्यात चर्चा चांगली आहे तुम्ही आले होते असं आपण सगळे म्हणूया